Preview.
अ, ही जी शस्त्रक्रिया होती ती तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण अ, जीव नसणारे अ, अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही अ, दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक अ, सव्वा तास लागला. आणि या स- शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, अ, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, अ, ही जी शस्त्रक्रिया होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की तीन दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी अ, शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागतं. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं अ, त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं अ, बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्युमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग आहे.
अ,
जसं ॲनेस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
बच्चे को मैम कितने टाँके लगे?
आगे का कुछ नहीं रहता, पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट.
मॅडम, हे अशा रेअर केसेस असतात, काय मेडिकली काय सांगू शकाल?
मेडिकली कसं आहे की ते अ, जेव्हा बाळ डेव्हलप होत असतं, जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात, त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये न इम्प्लांट होतात, अ, जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं.
किती लोकांची टीम होती आज सकाळपासून?
ते आपण सांगितलं आहे.
किती तुम्ही तुम्ही किती लोकां लोक
टोटल
हां, असं आहे हे जे आहेत हे नर्सिंग स्टाफ.
जे इथे दिसून राहिले ते सगळे आणि स्टाफ
आता बाळाची कंडिशन्स कशी आहेत, काय प्रोसेस आहे?
जे आपले ट्युमर.
सुद्धा मागण्या.
हो. प्रश्न विचारतील तुम्हाला तेव्हा सांगा.
हा, बोला.
बोल ना दादा.
बोला बोला.
दादा.
मी मुलांचा म्हणतो, बाईला असं प्रॉब्लेम सातव्या महिन्यात सोनोग्राफी पण चांगली होती. त्याच्यानंतर त्याने सांगितलं छोटीशी गाठ आहे म्हणून. त्याच्याकडे मी ॲडमिट केलं बाईला. तिला प्रॉब्लेम झाली, अंगावर व्हायला लागलं. डॉक्टरने त्याला गोळी दवाई दिली आणि घरी पाठवून दिलं सुट्टी करून. त्याच्यानंतर डबल ॲडमिट केला बाईला बुलढाणा. तिथं डॉक्टर अग्रवाल यानं बाईचं सिजर केलेलं आहे. पहिले दोन सिजर असल्यानंतर मी त्या डॉक्टरचा मी अभिमान मी करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, दोन दोन मुलं काढले, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद आणि सरकारशी विनंती करतो की अशा हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, पुन्हा बाईला कोणाला काही बी त्रास असला लेकराला, तर या दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे, असं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
तुम्हाला आधी भीती वाटत होती का?
सर, भीती वाटेल सर की लहान मुलं आहे, कसं होते काय होते काही नाही. पण त्याच्यानंतर डॉक्टर लोकांना सांगितलं, आम्हाला विश्वास दिला की तुम्ही बेफिकर राहा, आमच्याकडे जर बोलावलं गेलं आहे पेशंट, आमच्यावर विश्वास ठेवा. त्या विश्वासानुसार आम्ही कायम राहिले सर. त्याने ऑपरेशन सक्सेस केलं.
तुमचं नाव?
तुमचं नाव काय?
माझं नाव कृष्णा.